आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकरजी, भाजपचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी या ठिकाणी उपस्थित, महाराष्ट्राचे ॲडव्होकेट जनरल श्री वीरेंद्र सराफजी, सर्व आमचे वरिष्ठ अधिकारी आणि उपस्थित सर्व कुलाबा कफ परेड या भागातील सन्माननीय नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, Raviji spoke in Hindi, Rahulji spoke in English. So I was thinking, what should I do? Then I realized that the new education policy has put emphasis on tri-language formula. And there's one more reason that I am speaking in Marathi. All of us know that, uh, if I speak in English, my thoughts and views will reach you. If I speak in Hindi, along with you, it will reach the newspapers. But if I speak in Marathi, all these my media friends who are here will directly telecast my speech and it will reach the entire Maharashtra. And that is why I decided that I'll speak in Marathi. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकरजी यांचा सत्कार कुलाबा कफ परेडमधल्या सर्व सन्मान्य नागरिकांनी आणि असोसिएशन्सनी मिळून या ठिकाणी केला आणि या सत्काराकरता आपण मला निमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे मी असं म्हणेन की आपण सगळ्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेला एक हिरा दिलाय, एक असं व्यक्तिमत्व दिलंय की ज्यांनी आपल्या कार्याने, कर्तृत्वाने महाराष्ट्राच्या विधानसभेला एक नवीन दिशा दिली. खरं म्हणजे मगाशी रवीजींनी सांगितलं की सुरुवातीच्या काळात राहुलजी दुसऱ्या पक्षामध्ये काम करत होते आणि त्यावेळेसच आमची नजर त्यांच्यावर होती की हा चांगला काम करणारा, अतिशय हुशार, कायदे समजणारा अशा प्रकारचा तरुण आपल्यासोबत असला पाहिजे. आणि म्हणून मी त्यांना आमच्यासोबत भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याचं निमंत्रण दिलं आणि त्यांनी ते सहर्ष स्वीकारलं आणि भाजपमध्ये पहिल्यांदा त्यांनी हर्षिता आणि मकरंदला पाठवलं, कारण त्यावेळेस टेक्निकली येणं जरा कठीण होतं, पण टेक्निकली तिकडे असतानाच मनाने ते इकडे येऊन गेले होते आणि म्हणूनच त्यानंतर ते आमच्यासोबत आले. आणि आपल्याला माहिती आहे की पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली. पण जसं रवीजींनी सांगितलं की मी मुख्यमंत्री असताना देखील ज्यावेळी त्यांचा परफॉर्मन्स बघायचो त्यावेळी कायद्यावर बोलणारे सभागृहात फार कमी लोक असतात. सभागृहात अनेक गोष्टींवर चर्चा होते, पण ज्याकरता आम्ही सभागृह तयार केलाय त्या लेजिस्लेशनच्या प्रोसेसमध्ये कमी लोक सहभागी होतात. पण राहुल एक असे सदस्य होते की या लेजिस्लेशनच्या प्रोसेसमध्ये पूर्णपणे सहभागी व्हायचे आणि कायद्याच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय मोलाचं योगदान ते द्यायचे. एखादी कायद्यामध्ये त्रुटी राहिली असेल तर ती पॉइंट आउट करणं, तशा प्रकारचं अमेंडमेंट मूव्ह करणं, अशा अनेक गोष्टी त्यांनी सातत्याने केल्या. आणि ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला आम्ही पुन्हा निवडून आलो आणि आमच्या मित्रांमुळे आम्हाला मेजॉरिटी मिळून देखील विरोधी पक्षात बसावं लागलं, त्यावेळी विरोधी पक्षामध्ये अतिशय आक्रमकतेनं आम्ही भूमिका मांडायचो आणि ती भूमिका मांडत असताना त्याच्यामध्ये जे आक्रमक आमदार म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जायचं त्यापैकी राहुलजी होते. आणि सरकारला अक्षरशः त्या ठिकाणी उत्तरं देताना कठीण व्हावं अशा प्रकारचं त्यांना अडचणीत टाकणारं काम हे आम्ही सगळे करायचो. त्यात राहुलजी हे अतिशय ताकदीनं आमच्यासोबत असायचे. आणि दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये एक भूकंप झाला, म्हणजे राजकीय भूकंप, आणि आमचं सरकार पुन्हा परत आलं. आता ही जी वेळ होती ही अतिशय ज्याला असं म्हणता येईल की कठीण अशा प्रकारची वेळ होती. आमचे एजी साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, ते माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकतील. इतका मल्टिपल लिटिगेशन्सचा तो काळ होता आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे संवैधानिक प्रश्न हे निर्माण झाले होते. आणि त्यावेळी मला हे माहिती होतं की I will need a speaker who understands law, who understands legislation. मला हे माहिती होतं की स्पीकर जो असतो हा in the normal course speaker हे सभागृह चालवतात, पण there are occasions की ज्यावेळी त्यांना एखाद्या न्यायाधीशाचं काम करावं लागतं, जजचं काम करावं लागतं आणि ॲक्च्युली हिअरिंग कंडक्ट करून त्याच्यावर जजमेंट देखील पास करावं लागतं. आणि तीच वेळ त्या काळामध्ये होती, कारण आपल्याला माहिती आहे की शिंदे साहेब हे ओरिजिनल शिवसेना घेऊन बाहेर पडले होते. नंतरच्या काळामध्ये अजितदादा देखील ओरिजिनल एनसीपी घेऊन बाहेर पडले. त्याच्यामुळे या मल्टिपल लिटिगेशन्समध्ये की ज्यावेळी every single move was monitored by the Honourable Supreme Court, अशा परिस्थितीमध्ये माझ्यासमोर एकच पर्याय होता स्पीकर करता, तो म्हणजे श्री Rahul Narwekar. And when I reflect back, I would say I was absolutely right in choosing him as speaker. मी आमच्या वरिष्ठांना सांगितलं की एकच माणूस आहे जो अशा सिच्युएशनमध्ये नीट कायद्याच्या चौकटीत राहून त्या ठिकाणी हे न्यायदानाचं काम करू शकतो. आणि अक्षरशः त्यांनी जवळजवळ एक वर्ष रोज हिअरिंग कंडक्ट केलं. त्यांच्यासमोर देशातले उत्तमात उत्तम वकील यायचे. Those lawyers who normally appear in the Supreme Court आणि सर्वोच्च न्यायालयातले ज्यांना उत्कृष्ट लॉयर म्हटलं जातं असे सगळे लॉयर त्यांच्यासमोर आर्ग्युमेंट आणि काउंटर आर्ग्युमेंट करायचे आणि ते सगळं ऐकून त्यांनी जजमेंट पास केलं आणि त्यांनी पास केलेलं जजमेंट हे सुप्रीम कोर्टाच्या स्क्रुटिनीला खरं ठरलं, खरं उतरलं आणि सुप्रीम कोर्टाने देखील त्यांनी घेतलेला निर्णय हा योग्य ठरवला. मला असं वाटतं की ही खूप महत्वाची आणि मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून त्यावेळी देशामध्ये सर्वात यंग स्पीकर म्हणून, नॉर्मली आपल्याकडे प्रथा आहे की स्पीकर कोणाला बनवतात, सहा सात वेळा निवडून आलेले, ज्यांना खूप माहिती आहे, ज्यांनी खूप कामकाज आपल्या सभागृहात केलेलं आहे. पण राहुलजी वॉज व्हेरी यंग, पण त्यांनी यंग स्पीकर म्हणून जरी विधानसभेचं कामकाज सुरू केलं तरी देखील अतिशय कमी काळामध्ये देशामध्ये त्यांना रिकग्निशन मिळालं आणि लोकसभेच्या स्पीकरनी देखील, स्पीकर साहेबांनी देखील राहुलजींच्या कामाचं कॉग्निझन्स घेऊन त्या ठिकाणी सांगितलं की he is one of the best speakers in all the assemblies. आणि त्यांनी विधानसभेमध्ये आल्यानंतर स्पीकर म्हणून एकीकडे कामकाज जास्त झालं पाहिजे, आपल्या तरुण किंवा नवीन आमदारांना जास्त संधी मिळाली पाहिजे. आज मला सांगताना आनंद वाटतो आणि त्याचं श्रेय त्यांना जातं की देशाच्या असेंब्लीजमध्ये सर्वात जास्त काळ चालणारी असेंब्ली ही महाराष्ट्राची असेंब्ली आहे. सर्वात जास्त डेलिब्रेशन्स अँड डिबेट करणारी असेंब्ली ही महाराष्ट्राची असेंब्ली आहे आणि दिवसालाही सर्वात जास्त काम करणारी असेंब्ली ही महाराष्ट्राची असेंब्ली आहे. राहुलजी आम्हाला असेंब्लीच्या काळात जगूच देत नाही. सकाळी नऊ वाजता असेंब्ली सुरू करतात, रात्री बारा वाजेपर्यंत चालवतात, दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी नऊ वाजता आम्हाला बोलवतात. पण त्यामुळे सामान्यातल्या सामान्य माणसाचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नावर चर्चा होते आणि त्या चर्चेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी लोकांना न्याय देण्याचं काम हे राहुलजींच्या माध्यमातून होतं. <clears throat> तसा त्यांचा एकच रेकॉर्ड आहे की perhaps he is the only speaker की ज्यांच्या मतदारसंघातच विधानसभा आहे. ते ज्या मतदारसंघातनं निवडून आले त्याच मतदारसंघात विधानसभा असले ते एकटे स्पीकर आहेत. पण मला असं वाटतं की तेवढंच हा त्यांचा गुण नाही, तर विधानसभेचा चेहरा बदलण्याचं काम, म्हणजे एस्थेटिकली त्यांनी विधानसभेचा चेहरा बदलला. आज बघितल्यानंतर आमची एकोणीसशे ऐंशी साली तयार झालेली विधानसभा आज त्यांच्या नेतृत्वामध्ये कात टाकलेली आपल्याला पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशा प्रकारे त्यांनी त्या विधानसभेचा चेहरा बदलवला आणि कामकाजाची पद्धत देखील सगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीज यूज करून आज आमचं जे कामकाज आहे हे हळूहळू पेपरलेस कामकाज या ठिकाणी विधानसभेमध्ये त्यांनी केलं. आज सगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा वापर आम्ही त्या ठिकाणी करतो आणि मला असं वाटतं की एक नवा आणि नव्या विचाराचा अध्यक्ष आल्यानंतर तो कशा प्रकारे बदल करू शकतो हे राहुलजींनी दाखवलं. अनेक आता नॅशनल लेवलचे जे काही वेगवेगळ्या <clears throat> परिषदा होतात, तर आमचे लोकसभेचे अध्यक्ष अशा सगळ्या परिषदा सगळ्यांना सांगतात की महाराष्ट्रामध्ये घ्या, राहुल नार्वेकर त्या ऑर्गनाईज करतील आणि त्या चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी होतील. मला असं वाटतं की ही एक अतिशय महत्वाची या ठिकाणी सातत्याने जबाबदारी त्यांनी पार पाडली आहे. आणि हे सगळं करत असताना he has a vision. म्हणजे आता त्यांनी जे सांगितलं की नॅशनल कॅपिटल रिजन सारखं हा कुलाबा कफ परेडचा सगळा जो भाग आहे, it should be treated as state capital region, कारण सगळ्या आपल्या आयकॉनिक अशा प्रकारच्या सगळ्या महत्वाच्या हिस्टॉरिकल अशा सगळ्या वास्तू आणि संस्था या भागामध्ये येतात आणि म्हणून मोठ्या प्रमाणात फ्लोटिंग पॉप्युलेशन या ठिकाणी आहे. आणि म्हणून गेल्या सात आठ वर्षामध्ये त्यांनी सातत्याने या संदर्भातला विषय लावून धरला आणि आज या भागामध्ये जे काही फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे त्या पॉप्युलेशन करता उत्तम अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं तयार करता येईल तो प्रयत्न त्यांनी सातत्याने चालू ठेवलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की विधानसभेच्या अध्यक्षांनी सांगितलं की सरकारला ऐकावंच लागतं, त्याच्यामुळे ते आम्हाला जे सांगतात ते आम्ही सगळं ऐकतो आणि म्हणून त्यांनी जेवढे प्रोजेक्ट्स आम्हाला सांगितले ते सगळे प्रोजेक्ट सरकारने केलेले आहेत आणि पुढेही पुढेही या सगळ्या भागाच्या प्लॅन्ड डेव्हलपमेंट करता जे काही विषय हे राहुलजी समोर आणतील ते आम्ही निश्चितपणे करू. मगाशी कलेक्टर लँडचा विषय या ठिकाणी आला, class two to class one त्याला मुदतवाढ दिली पाहिजे, ती आपण नक्कीच देऊ. ती अजून त्याची प्रोसेस कशी सोपी करायची आहे ती देखील आपण करू. कारण आज आपण पाहतोय मुंबई ही खूप मोठ्या प्रमाणात रिडेव्हलप होते. अख्खी मुंबई ही आता रिडेव्हलपमेंटमध्ये चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक सस्टेनेबल शहर कसं आपल्याला तयार करता येईल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. खरं म्हणजे आपण बघितलं असेल तर साधारणपणे दोन हजार साली, by two thousand, when the I T revolution started, we started losing on I T revolution. याचं कारण ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर मुंबईमध्ये तयार करायला पाहिजे होतं ते आम्ही तयार केलं नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणात I T revolution हे बँगलोरला आणि हैदराबादला शिफ्ट झालं. म्हणजे आपल्याकडे आलं नाही असं नाही आहे, पण we would have been the epicentre, पण ती परिस्थिती राहिली नाही, ते मोठ्या प्रमाणात तिकडे गेलं. पण आज मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही तयार केलं आहे, आता रिव्हर्स मायग्रेशन सुरू झालेलं आहे. And now I take pride to tell you that the new startup capital of India is Maharashtra. It is no more Bangalore, it is no more Hyderabad. In the recent report, in the twenty twenty-five report of Startup India, Maharashtra by sheer number and also by investment is number one in the startup ecosystem. Again, A I-driven startup, we are number one. So in all categories of star- startups, right now Maharashtra is leading the way. आणि मला हे सांगताना आनंद वाटतोय की आज मोठ्या प्रमाणात टेक कंपनीज या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये परत येत आहेत. आता मुंबई मुंबई ज्यावेळेस मी म्हणतो त्यावेळेस Mumbai is not just Mumbai, it is M M R region. This entire M M R region has become the new technology hub of India. We account for sixty percent of data center capacity that is created in India. आता आपण डेटा सेंटर हब झालो आहोत. अटल सेतूमुळे आपण आता नवी मुंबईला जे जोडलेलं आहे, between Atal Setu and New Mumbai Airport, we are creating a third Mumbai which will be three times bigger than the existing Mumbai. आणि आपल्या अटल सेतूमुळे आणि ईस्टर्न फ्रीवे ज्या ठिकाणी आपला संपतो तिथनं थेट मरीन ड्राईव्ह पर्यंत आपण एक टनेल करतोय, ऑरेंज गेट टनेल, ज्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे काही दिवसांनी कफ परेडच्या लोकांना आपलं आताचं जे एअरपोर्ट आहे तिथे पोचायला जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा कमी वेळामध्ये कफ परेडचे लोक न्यू मुंबई एअरपोर्टवर पोचू शकतील, अशा प्रकारची सीमलेस कनेक्टिव्हिटी ही आपण या ठिकाणी तयार करतोय. आणि यासोबत आपल्याला कल्पना आहे की आता आपला कोस्टल रोड हा आपण बांद्र्यापर्यंत तो पोहोचलाय. बांद्रा वर्सोवा सी लिंक आपली सुरू झालेली आहे. वर्सोव्यापासनं भाईंदरपर्यंत पूर्णपणे सी लिंक त्याचंही काम, कोस्टल रोड त्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. भाईंदरपासनं पुढे विरारपर्यंत आपण ही सी लिंक घेऊन जाणार आहोत. म्हणजे एकूण मुंबईचं एक इंटिग्रेशन आपण करतो आहोत. आपल्याला कल्पना आहे की मुंबईचा सिक्स्टी पर्सेंट ट्रॅफिक हा वेस्टर्न एक्सप्रेसवेवरनं जातो. हा संपूर्ण वेस्टर्न एक्सप्रेसवे डिकंजेस्ट करण्याकरता कंप्लीट कोस्टल कनेक्टिव्हिटी ही मुंबईला वेस्टर्न साईडला आपण देतो आहोत, ज्यामुळे पुढच्या काळामध्ये सगळ्यात is in traffic हा मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सोबत आपल्याला माहिती आहे, मेट्रोचं नेटवर्क आपण सुरू केलेलं आहे. मेट्रो थ्री तर इथनंच सुरू होते. मेट्रो थ्री ही एक आपली लाईफलाईन आहे आणि जवळपास तीनशे बहात्तर किलोमीटरचं मेट्रोचं नेटवर्क तयार करून एक प्रकारे कंप्लीट इंटिग्रेटेड अशा प्रकारचं आपला मेट्रोचा हा संपूर्ण आपण हे नेटवर्क तयार करतो. आणि मला हे देखील सांगितलं पाहिजे की पब्लिक ट्रान्सपोर्ट हे अधिक ॲक्सेसेबल करण्याकरता आणि ते एंड टू एंड लोकांना अवेलेबल राहिलं पाहिजे, याकरता आपलं प्लॅनिंग आहे की कुठल्याही व्यक्तीला त्याच्या घरापासनं किंवा तो जिथे उभा आहे तिथपासनं तीनशे मीटरवर पब्लिक ट्रान्सपोर्ट मिळालाच पाहिजे आणि त्याला जिथे जायचं आहे त्याच्या तीनशे मीटरपर्यंत पब्लिक ट्रान्सपोर्टनी तो जाऊ शकला पाहिजे. अशा प्रकारचं इंटिग्रेशन आपली मेट्रो असेल, आपली सबर्बन रेल्वे असेल, आपली बोनो असेल किंवा आपली बस सिस्टीम असेल, याचं आपण एकत्रित करतो. आणि यासोबत या संपूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्टला एका सिंगल तिकीटवर आपण या ठिकाणी आणतो आहोत, ज्याची तयारी आपली झालेली आहे, जी आपण ऑलरेडी रोल आउट केलेलं आहे आणि आता त्याचे ट्रायल्स आपले चाललेले आहेत. पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस हे सगळं नेटवर्क आपलं पूर्ण होईल, त्यावेळेस मुंबई आणि एम एम आर रिजन मधला कुठलाही व्यक्ती एक सिंगल तिकीट घेईल आणि एका सिंगल ऍपवर त्याला जिथे जायचं आहे आणि तो जिथे उभा आहे ते केवळ त्या ठिकाणी एंटर करेल तर त्याला त्याचा पूर्ण ट्रॅव्हल प्लॅन मिळेल आणि या ट्रॅव्हल प्लॅनमध्ये त्या एका तिकिटावर तो हे सगळे मोड ऑफ ट्रान्सपोर्ट घेऊन पाहिजे त्या ठिकाणी पोचू शकेल. आणि आपला प्रयत्न आहे की मुंबई ही अशी ऍक्सेसेबल बनवायची की अगदी एका टोकाहून दुसऱ्या टोकापर्यंतही जायचं असेल तर लेस दॅन सिक्स्टी मिनिट्स हा व्यक्ती पोचू शकला पाहिजे. अशा प्रकारची ऍक्सेसिबिलिटी ही मुंबईमध्ये आणण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. आणि म्हणून इन्फ्रास्ट्रक्चरचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात आपण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतो. आज धारावीसारखा प्रकल्प जो मुंबईमध्ये नव्हे तर जगातला सगळ्यात मोठा प्रकल्प असेल, ज्यामध्ये दहा लाख लोकांना जे स्लममध्ये राहतात त्यांना त्यांचं स्वतःचं पक्क घर आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि एवढंच नाही तर धारावी ही केवळ आपल्याकरता एक झोपडपट्टी नाही आहे, तर धारावी एक इकॉनॉमिक इंजिन पण आहे, एक, एक ग्रोथ इंजिन पण आहे. कारण जेवढ्या प्रकारचे बिझनेसेस हे धारावीमध्ये आहे, वन कॅनॉट इमॅजिन इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस चालतात. म्हणजे आपल्याला मला सांगायला हरकत नाही की दोन हजार चौदाला मी मुख्यमंत्री झालो, त्याच्या पूर्वीपर्यंत मी माझे जोडे कधीच कुठल्या ब्रँडचे घेतले नाही. जो ब्रँड पाहिजे तो धारावीत मिळतो, ते तयार करून देतात, तेच जोडे मी घालायचो आणि तुम्ही ओळखू शकत नाही की हा तो ब्रँड आहे की हा ब्रँड आहे. इतकं चांगलं काम हे धारावीमध्ये होतं. त्यामुळे त्याचं हे जे एक इकॉनॉमिक नेचर आहे ते नेचर प्रोटेक्ट करत त्या ठिकाणी त्याला फॉर्मल इकॉनॉमीमध्ये आणत आपण हे काम करतोय. आणि पुढचा टप्पा आपला असा आहे की मला हे लक्षात येत आहे की आपण जर योग्य प्रकारे काम केलं तर पुढच्या दहा वर्षामध्ये आपण मुंबईला स्लम फ्री करू शकतो आणि प्रत्येकाला घर देऊ शकतो आणि त्याच्याकडे जाण्याचा प्रयत्न हा आता आपला चाललेला आहे. आणि मला विश्वास आहे की मुंबईला एक अतिशय सस्टेनेबल सिटी म्हणून, मुंबईला एक लिव्हेबल सिटी म्हणून, ईज ऑफ लिव्हिंग असलेली असलेलं शहर म्हणून आणि अर्थातच एक व्हायब्रंट इकॉनॉमिक हब म्हणून पुढच्या काळामध्ये आपण डेव्हलप करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, मी तिसऱ्या मुंबईचं सांगितलं, पण आता वाढवणचं पोर्ट आपण तयार करतोय. गेले तीस वर्ष मुंबईला जी काही इकॉनॉमिक हब म्हणून प्रायमसी मिळाली ती जे एन पी टी पोर्टमुळे मिळाली. आता वाढवणचं जे पोर्ट आपण करतोय ते जे एन पी टी पोर्टपेक्षा तीन पट मोठं, जगा देशातलं सगळ्यात मोठं आणि जगातल्या पहिल्या दहामध्ये अशा प्रकारचं पोर्ट हे त्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि ही जी कनेक्टिव्हिटी आपण तयार करतोय की ज्याच्यासोबत बुलेट ट्रेन देखील आपण तयार करतोय, या कनेक्टिव्हिटीमुळे चौथी मुंबई ही वाढवणपासनं तर वसई विरारकडनं हा जो सगळा भाईंदरकडचा येणारा भाग आहे या भागामध्ये आपण तयार करणार आहोत. त्यामुळे आज आपला प्रयत्न आहे महाराष्ट्राला दोन हजार तीस सालापर्यंत ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी तयार करण्याचा. पण आपला दुसरा प्रयत्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये ज्यावेळी भारतीय स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळेस एकट्या एम एम आर रिजनची इकॉनॉमी ही वन पॉईंट फाय ट्रिलियनची असेल, दीड ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी एकट्या एम एम आर रिजनची आपण तयार करणार आहोत. इतक्या मोठ्या प्रमाणात या अपॉर्च्युनिटीज आज आपण तयार करतो आहोत. आणि हे सगळं करत असताना नार्वेकरजींसारखे आमचे सहकारी ज्यांना विजन आहे, हे आम्हाला त्या ठिकाणी विधानसभेमध्ये सगळे निर्णय घेत असताना विधानसभेच्या सर्वोच्च आसनावर बसून योग्य प्रकारे गाईड करतात आणि त्यांचं विजन देखील ते या विजनमध्ये इंटिग्रेट करतात आणि हे विजन अधिक चांगलं, अधिक पॉवरफुल करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून मी खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण एक उत्तम अशा प्रकारचा व्यक्ती महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून पाठवला. आपण जर त्यांना निवडून दिलं नसतं तर इतका चांगला व्यक्ती आम्हाला मिळाला नसता. म्हणून आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि अशाच प्रकारे राहुलजींचं कार्य हे भविष्यातही चालत राहावं. त्यांनी जी जी स्वप्न या ठिकाणी आपल्या मतदारसंघाकरता कुलाबा कफ परेड करता पाहिली आहेत ती तर पूर्ण व्हावीतच, पण त्यांची स्वप्न केवळ कुलाबा कफ परेड पर्यंत मर्यादित नाही, त्याच्या पलीकडचीही त्यांची स्वप्न आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासामध्ये त्यांचं योगदान आणि त्यांची स्वप्न ही पूर्ण करण्याकरता ईश्वर त्यांना शक्ती देवो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.